नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी गुड न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी प्रलंबित मागण्यावर लवकर शिक्कामोर्तब. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आज चॅनल अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागण्या प्रलंबित आहे. यापैकी काही मागण्या राज्य सरकारकडून सकारात्मक धोरण निश्चित करण्यात येत आहे. निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन राज्य शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांना लाभ दिले जात आहे. प्रस्तावित महागाई भत्ता लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीस पासून केंद्र सरकारप्रमाणे चार टक्के वाढीव महागाई भत्ता माहे जुलै महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत अदा करण्यात येईल. कारण माहे जून दोन हजार चोवीस पर्यंत राज्यात लोकसभा निवडणुका आचारसंहिता असणार आहे, म्हणून सदर डी वाढीचा निर्णय रखडला आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्य शासनाकडून राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची मोठी घोषणा केली आहे, परंतु त्याबाबत अधिकृत अधिसूचना आणि शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. यामुळे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा अधिकृत निर्णय हा माहे नोव्हेंबर चोवीस पर्यंत विधानसभा निवडणुकीपूर्वी घेण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष होण्याबाबत प्रस्तावित मागणीवर सकारात्मक निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वीच होऊ शकतो. याबाबतचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाकडून तयार करून विधिमंडळाकडे सादर करण्यात आलेला होता, परंतु काही सदस्यांनी यास विरोध दर्शविल्याने अद्याप विधिमंडळामध्ये सादर करण्यात आलेला नाही. परंतु कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेता याबाबत अधिकृत निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. घरभाडे भत्त्यामध्ये वाढ. सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्त्याची दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्यास सुधारित घरभाडे भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीस पासून पन्नास टक्के दराने डीएचा लाभ लागू आहे. तो जुलै दोन हजार चोवीस मध्ये परत डी वाढ होईल, म्हणजे डीएची दर पन्नास टक्केपेक्षा अधिक होतील. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.